नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजच्या या व्हिडिओमधून मी अतिशय महत्त्वाची आणि नॉलेजेबल अशी व्हिडिओ तुमच्यासमोर मी आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो बघा मित्रांनो, पीएम किसान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, यासारख्या योजनेची माहिती ऑफिशियली वेबसाईटवर किंवा न्यूज मीडियामध्ये दिली जाते, पण संजय गांधी निराधार योजनेविषयीची माहिती फक्त सरकारी अधिकाऱ्यापर्यंतच पोहोचवली जाते आणि ती माहिती इतर लोकांपर्यंत पोहोचत नाही. याविषयीचाच आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या आणि व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सगळ्यांना उपयोगी ठरेल. तर बघा मित्रांनो, दोन जुलै दोन हजार चोवीस या दिवशी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात अंमलात आणण्यात आली आणि ही जी योजना आहे या योजनेमध्ये गरजू महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा सरकारचा हेतू होता आणि ही योजना आता सुद्धा राबवली जात आहे. पण काही गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टींचं उलगडा होणं अति आवश्यक आहे. बघा मित्रांनो, ही जी योजना अंमलात आणली गेली, महिलांकडून फॉर्म मागविले जात होते ऑनलाईनरित्या. ज्या महिलांचे ऑनलाईन झालेले आहेत अशा महिलांना एकतीस जुलैला पैसे आलेत आणि ज्या कोणी महिला अशा असतील की त्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म अप्लाय केलेला नसेल तर त्यांना ऑगस्ट आणि जुलै महिन्याचे पैसे एकंदरीत देण्यात आले आणि ज्या लोकांना जुलै आणि ऑगस्ट मध्ये पैसे आले नाही अशा महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये एकंदरीत तीन महिन्याचे पैसे देण्यात आले. हा सरकारचा अन्याय आहे का न्याय आहे हा तुम्हीच विचार करा. पीएम किसान योजना ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त ही योजना आहे आणि शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे, कारण शेतकरी शेतात राबतो तेव्हाच आपण पोटभर जेवण करतो, बरोबर आहे ना मित्रांनो? तर पीएम किसान योजनेची जी काही माहिती असते म्हणजे पैसे कधी मिळणार, कोणत्या तारखेला मिळणार, कोणत्या महिन्यात मिळणार, ही जी अपडेट आहे न्यूज मीडियामध्ये दिली जाते.
आणि सोशल साईटवर सुद्धा ही माहिती दिली जाते आणि त्या दिवशी या योजनेचे पैसे दिले जातात. मग संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत, म्हणजेच ज्या लोकांची डीबीटी ऍक्टिव्हेट आहे अशा लोकांना पैसे दिलेच नाही आणि ज्या लोकांची डीबीटी ऍक्टिव्हेट नाही त्यांचा प्रश्न वेगळाच राहिला. बघा मित्रांनो, जर सरकार दिव्यांग लोकांवर असा न्याय अन्याय करत असेल तर मग ज्या कोणत्या योजना या महाराष्ट्रामध्ये राबविल्या जातात त्या योजनेला सर्वप्रथम प्राधान्य दिलं जातं. मग दिव्यांगांचं होणार काय? माझ्या संपर्कामध्ये असे बरेचसे दिव्यांग आहेत की ते जागेवर उठू शकत नाहीत, हलू शकत नाहीत. मग अशा लोकांचं होतं काय? या लोकांना बघणार कोण? या लोकांचा खर्च भागवणार कोण? मग सरकारकडे एकच अपेक्षा या दिव्यांगांची असते की आमचे पैसे तरी आम्हाला वेळेवर दिले गेले पाहिजे. आमचा जो पैसा आहे, हक्काचा जो पैसा आहे, तो पैसा दिव्यांगांना वेळेत देणं आवश्यक आहे आणि बंधनकारक सुद्धा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ते पैसे मिळतात सुद्धा, पण कोणाला मिळतात? ज्या लोकांचे पैसे रखडलेले आहेत, थकीत आहेत, अनुदान सुद्धा म्हणजे या योजनेकरिता एक जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाळी अधिवेशनामध्ये जे काही रखडलेलं अनुदान आहे त्याकरिता मानधन सुद्धा जाहीर करण्यात आलंय. पण जाहीर करून या मानधनाचा उपयोग काय आहे? कागदोपत्री मानधन जाहीर झालंय एवढं सांगितल्यानंतर दिव्यांगांच्या समस्या मिटणार का? समस्या सुटणार का? मग जे मानधन शासनाने म्हणजे सरकारने पावसाळी अधिवेशनामध्ये जाहीर केलेला आहे तो पैसा मिळणार कधी? तर सरकार आता एक नवीन नाटक करत आहे. ते नाटक म्हणजे असं आहे बघा मित्रांनो, पाच ऑगस्ट या दिवशी जिल्हा अधिकारी, तहसील अधिकारी, ग्रामपंचायतचे अधिकारी आणि तलाठी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली गावोगावी जाऊन केवायसी करणे, ज्या ज्या लोकांचे पैसे रखडलेले आहेत, या लोकांना ज्या समस्या येत आहेत त्या समस्या मांडण्याकरिता सरकारने एक दिवसाचा अवधी दिलेला आहे. बघा मित्रांनो, जी योजना सर्वप्रथम आणली जाते त्या योजनेकरिता चालू योजनेमध्ये म्हणजे फॉर्म अप्लाय चालू असताना सुद्धा पैसे दिले जातात. मग ही योजना फार जुनी योजना असून मग या योजनेच्या लाभार्थ्यांवर हा अन्याय का आणि या लोकांवर अत्याचार असा किती दिवस होणार आहे, हा प्रश्न माझा सरळ सरकारला आहे. जर तुम्ही चालू कामामध्ये पैसे वाटप करू शकता, मग ज्या लोकांना खरोखरच गरज आहे यांची देखभाल करणार कोण आहे? यांचं पालन पोषण करणार कोण? यांचा खर्च भागवणार कोण? मग सरकारने आता तरी डोळे उघडणं गरजेचं आहे. एका दिवसामध्ये सगळं काही काम होतच नाही. सरकारी लोक वेळेवर कधीच पोहोचत नाहीत आणि पोहोचले तरी हे काम वेळेवर होईल याची शाश्वती कोण देणार आहे? एका दिवसाकरिता फक्त वेळ दिला आहे, मग इतर योजनेच्या लाभार्थ्यांकरिता तुम्ही दोन दोन तीन तीन महिने राखून ठेवता आणि दिव्यांगांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या ऐकण्याकरिता फक्त आणि फक्त तुम्ही एकच दिवस जाहीर करता. मग याचा अर्थ असा होतो की दिव्यांगांची या लोकांना काहीही आवश्यकता राहिलेली नाही असं तरी मला वाटतं. दिव्यांग हा फक्त वोटर म्हणून राहणार की काय हा मनामध्ये प्रश्न उद्भवतो. आणि यामध्ये दोष फक्त सरकारचाच नाही, सरकारने सरकारने सॉरी हा शासनाने काही सूचना ज्या द्यायच्या असतात दिव्यांगांसंदर्भात त्या सूचना न्यूज मीडियामध्ये सोशल साईटवर देणे गरजेचे आहे. फक्त अधिकाऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवून काहीही अर्थ नाही. बघा मित्रांनो, ज्या वेळेला मार्च महिन्यामध्ये हयात प्रमाणपत्र वगैरे जे काही डॉक्युमेंट्स संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्याकडून मागवले जातात, पण हे डॉक्युमेंट्स जे असतात प्रत्यक्षात अधिकारी कुणाला तरी सांगतं का? जे लोक तहसील कार्यालयामध्ये दलाल म्हणून कामाला असतात त्या लोकांकडून माहिती मिळते, ती पण माहिती उशिराने मिळते. मग जर माहितीच उशिरा मिळत असेल मग लाभार्थ्यांना लाभ मिळणार कसा? अशा योजनेकरिता मोठमोठ्या कार्यालयामध्ये लाभार्थ्यांचे मोबाईल क्रमांक वगैरे सगळं काही घेतले जातात. मग तुम्ही या लोकांपर्यंत माहिती फोनद्वारे का नाही पाठवू शकत? मग ज्या काही या सूचना द्यायच्या असतात त्या तुम्ही सूचना थेट दिव्यांगांपर्यंत का नाही पोहोचवत? सरकारीच लोकांपर्यंतच ही माहिती पोहोचवली जाते आणि ती सरकारी व्यक्तीपर्यंतच ती माहिती मर्यादित राहून जाते आणि ती माहिती बाहेर जास्त येत नाही. याचाच जो दुष्परिणाम आहे बऱ्याचशा दिव्यांग लोकांवर झालेला आहे. बरेचसे दिव्यांग लोक म्हणजे लाभार्थी या योजनेतून वगळण्यात आलेले आहेत. कुठल्या कारणाने? डीबीटी नसल्या कारणामुळे. मग डीबीटी करण्याकरिता एक दिवसाचा उपक्रम राबविला जातो आणि मतदान प्रचार प्रसार करायचा असतो त्यावेळेला वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस हे लोक प्रचार प्रसार करतात आणि आचारसंहिता एक एक दीड दीड महिना अगोदर लावली जाते. तर याच दिव्यांग लाभार्थ्यांना माहिती किंवा सूचना देण्याकरिता सरकार न्यूज मीडियाचा वापर का नाही करत? तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, नमस्कार.
Zero faces.